नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुरुम या ठिकाणी अवकालेले बारा क्विंटल जास्ती दर सहा हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे. गज्जर तूर. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी अवकालेले सतराशे क्विंटल जास्तीत दर सहा हजार पाचशे सव्वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे चाळीस रुपये क्विंटल जात आहे. लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे अकोला या ठिकाणी अवकालेले एक हजार सतरा क्विंटल जास्तीत दर सहा हजार चारशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पंच्याण्णव रुपये क्विंटल जात आहे. लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी अवकालेले बाराशे नऊ क्विंटल जास्तीत दर सहा हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे. लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती परभणी या ठिकाणी अवकालेले अकरा क्विंटल जास्तीत दर सहा हजार शंभर रुपये क्विंटल जात.